छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा. मी योगेश अवताडे हर्सुलमधून बोलतोय. आम्ही मराठा समाजाच्या वतीने आम्ही हर्सुलमधून दहा ते पंधरा गाड्या जाणार आहे. आम्ही मराठा समाजाला अ, एकच आवाहन करतो की शांततेत जाणे व शांततेत म- म- आरक्षण घेऊनच मुंबईतून आरक्षण भेटन तरच वापस येणे, नाही तर आम्ही अ, गावकऱ्यांना इथले जे मुंबईला जाणार आहे त्यांनी पूर्ण गावाने अ, आम्हाला वर्गणी करून अ, इथं एक अ, स्वयंपाकाचं व सर्व घेऊन दिलेले टेम्पो भरून. आम्ही जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मुंबईतून आम्ही वापस येणार नाही. आम्ही दहा ते पंधरा गाड्या आहेत. योगेश अवताडे.
काय सांगाल आता आपण अं, सराटीकडे निघाला, अं, कसा रूट राहणार आहे किंवा काय नियोजन आहे आपल्या बाबत?
आज आम्ही अंतरवाली सराटी इथे जाण्यासाठी अ, सराटी आज अंतरवाली सराटीला इथे जाणार आहोत आणि आमच्या या परिसरातून आम्ही आईसाहेब ग्रुप आणि बुलंद छावा संघटनेतर्फे दहा गाड्यांचा एक ताफा केलेला आहे. दहा गाड्यामध्ये आमचा एक टेम्पो आहे. टेम्पोमध्ये आमचं आठ ते दहा दिवस पुरेल एवढं आम्ही आमचं धान्य घेतलं आणि कोणालाही एक रुपया न मागता आम्ही आमच्या सो खर्चाने गाड्या केलेल्या आहे आणि आम्ही आता अंतरवाली सराटीपासून ते मुंबईपर्यंत अ, ह्या ताफ्यातच जाणार आहोत आणि जरांगे पाटलाबरोबर आहो. आणि जरांगे पाटलांना आम्हाला एवढंच आश्वासन द्यायचं की जरांगे पाटील तुम्ही एकटे नाही, अख्खा Maharashtra तुमच्या बरोबर आहे आणि आम्ही आता मुंबईला जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार, तसं आम्ही माघार येणार नाही. मेलो तरी बेहतर, परंतु आम्ही जरांगे पाटलाची साथ सोडणार नाही. सतीश वेताळ पाटील, बुलंद छावा प्रदेश कार्याध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
आज अ, या ठिकाणून अंतरवालीसाठी निघालेलो आहे. तरी हर्सुल गावातून आणि आजूबाजूच्या परिसरातून जितक्या मोठ्या संख्येने समाज अ, जाण्यासाठी आतुर झालेला आहे आणि पूर्ण स्वखर्चाने, कुठल्याही नेत्याचा खर्च न घेता आम्ही आमच्या खर्चाने अंतरवाली आपला मुंबईला जाण्यासाठी निघालेलो आहे.
नियोजन कसं आहे, काय?
नियोजन आता ज्याचे त्याच्या गाड्याचे, कुणी रेल्वेने, कुणी गाड्याने, जसे ज्याच्या परीने ज्या ज्याला जमल त्या तशा परीने तो येण्याचा प्रयत्न करणार आहे. आप्पासाहेब अवताडे.